मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार सुनील अण्णा शेळके यांना महाराष्ट्र मजूर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री भाऊसाहेब आडागळे यांनी जाहीर पाठिंबा दाखविला.
पहा, आपण मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील भाऊ शेळके यांना पाठिंबा महाराष्ट्र मजूर पक्षाच्या वतीने देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते आलेलो आहोत. अण्णांनी गेल्या पाच वर्षामध्ये या तालुक्याचा जो विकास केलेला आहे तो विकास याच्या अगोदरच्या आमदारांनी कोणी केलेला दिसत नव्हता. चांगल्या पद्धतीचं काम, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा पद्धतीचं काम अण्णांनी या तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून केलेलं दिसत आहे. या तालुक्यातील मजूर, कामगार, शेतमजूर या सर्वांना बरोबर घेऊन मिळून मिसळून सर्व जाती धर्मासाठी काम करणारे अण्णा हे सर्वांना आवडते झालेले आहेत. त्यामुळे अण्णा पुन्हा एकदा पाच वर्षांनी या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी येत आहेत. त्यामुळं महाराष्ट्र मजूर पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आवर्जून आलेलो आहोत. अण्णांनी गेल्या वीस वर्षामध्ये अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा देवरोड कॉन्टॅक्टमध्ये बसण्यासाठी स्मारकासाठी जागा मागण्याची एक मागणी केलेली होती, ती मागणी अण्णांनी या गेल्या पाच वर्षामध्ये मान्य करून निधीसुद्धा मंजूर केला, त्याचं भूमिपूजनसुद्धा अण्णांनी केलेलं आहे. त्यामुळं या तालुक्यातील मातंग समाज त्यांच्यावर मनापासून खुश आहे. ते थोड्याच दिवसात स्मारक देवरोड या ठिकाणी कंटोन्मेंटच्या माध्यमातून होणार आहे. जागाही त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं आम्ही अण्णांना भरघोस मत देऊन त्यांना प्रचंड मताने विजय करण्याच्या संदर्भात आवाहन करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करून पुन्हा एकदा या तालुक्याचा पाच वर्ष चांगला विकास करण्याच्या संदर्भात त्यांना संधी द्यावी असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो. गोरगरीब, मजूर, कामगार, शेतमजूर या सर्वांनी इकडं तिकडं न पाहता अण्णांनाच मतदान देऊन निवडून द्यावं असं मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
MAJHA INDIA NEWS, Talegaon, मावळ विधानसभा.